नमस्कार मी राहुल कुलकर्णी हा व्हिडीओ शेवटपर्यंत पहा आणि मी जेव्हा असं म्हणतो माझ्या काही मध्ये आणि त्याचं आकलन उत्तम आहे असं बऱ्याच जणांचं म्हणजे महाराष्ट्राचे दोन भाग आहेत एक तो टोल टोलनाकेच्या पलीगडचा भाग आणि तो मुंबई सबब जो आहे तिथे अडीच छोटी लोक राहतात तर त्या महाराष्ट्र आणि उर्वरित महाराष्ट्र अशी जर विभागणी केली तर अडचण काय होते है त्या महाराष्ट्रात उर्वरित महाराष्ट्राचं आकलन करताना अनेक मुद्दे उत्तर मी बोलतो ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभावित राज्यात पण उर्वरित महाराष्ट्राकडनं मुंबईकडे किंवा कडे बघत असताना फारसा फरक पडत नाही कारण कॉस्मोपॉलिटन शहर असल्यामुळं आणि साधारणपणे मेट्रो सिटीज मध्ये जे इश्यूज असतात तेच तिथे असल्यामुळं त्याच्या अंडरस्टँडिंग मध्ये फार फरक पडत नाही आता राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित यायचं ठरवल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असा पडला असेल की असा कोणता मुद्दा असेल की जो पॅन महाराष्ट्र त्यांना अपील करेल मी जेव्हा श्री राज ठाकरे त्यांनी मला बोललो होतो चहा प्यायला म्हणून छत्रपती संभाजीनगर मध्ये मी राज ठाकरे आणि माझा एक जुन्हा सहकारी असे आम्ही जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनिट गप्पा मारत बसलो होतो त्यांच्या सभेच्या आधी आणि नंतर त्या सभेमध्ये पहिलेच वाक्य बोलले की आणि दोन पत्रकार माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला सल्ला दिला आणि माझ्या ब्ल्यू प्रिंट बद्दल बोलले खरं म्हणजे तेव्हाही माझं तेच महत्व होतं जे आज आहे राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्यासाठी आत्ता आणि तेव्हाही पण आता जास्त अनुकूल असा महाराष्ट्राच्या राजकारणाचा सध्याचा पट आहे पण त्यांना एका पॅन महाराष्ट्र मुद्द्याची गरज आहे एक काय तीन चार मुद्दे असू शकतात आणि त्याच्यामध्ये हे दोघच ते का करू शकतात त्याचं कारण आहे ना यांच्या सहकारी संस्था आहेत ना यांची शैक्षणिक संकुल आहे असलीच अडचण कारण माझे एक ईडीमध्ये मित्र आहेत त्या ईडी मधल्या मित्रांनी सांगितलं की श्री राज ठाकरे यांना कोहिनूर संदर्भामध्ये त्यांनी जो व्यवहार केला होता त्या संदर्भात एक ईडीची नोटीस आलेली होती आणि म्हणून तेव्हा ते अस्वस्थ झाले होते आणि तो एक मुद्दा आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल त्यांची लंडन प्रॉपर्टी आहे अमुक काय ढबू काय अशा पद्धतीची चर्चा तर या दोघांनाही अधूनमधून ईडी आणि तत्सम संस्थांची काळजी लागेल असं जे म्हणतात त्या व्यतिरिक्त बाकीचे यांचे काही इंटरेस्ट नाही त्यामुळे या दोघांना महाराष्ट्राचे पॅन मुद्दे घेऊन जाता येऊ शकतं आणि आताचं महाराष्ट्राच्या राजकारणाचा पट असा आहे की भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या राजकारणात अलीकडे जो बदल करून घेतलाय श्री देवेंद्र फडणवीस आपल्या आमदारांना मधल्या काळामध्ये बोलतात त्याचा संदर्भही तर कसा लागतो बघा ते काय म्हणाले की ज्याही तुमच्या विरोधामध्ये निवडणुका लढण्यात त्यांना आपल्याबरोबर बरोबर घेतोय म्हणून तुम्ही नाराज होऊ नका कारण भारतीय जनता पार्टीला नंबर वनचा पक्ष बनवायचा आणि तेच तर उद्दिष्ट आहे मी माझ्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं की ज्या दिवशी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला त्या दिवशी चंद्रशेखर बावनकुळे जे तेव्हाचे तात्कालीन भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते त्यांच्या टेबलवरती कागद होता आणि त्या कागदामध्ये उद्यापासून भारतीय जनता पार्टीच्या दोन कोटी सदस्य नोंदणी संदर्भातल्या रूपरेखा त्याच्यात होत्या म्हणजे भारतीय जनता पार्टी हा चोवीस तास राजकारण करतो वगैरे पण त्यासोबत विरोधी पक्षाला कुठे स्पेसच मिळू द्यायचा नाही असा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा आहे जो देवेंद्र फडणवीस यांनी सांगितला तुम्हाला तर ते सहन करायला लागेल नंबर वन बन पक्ष बनवायचा आता हा नंबर वन बन पक्ष बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी विरोधी पक्षातले सगळेच गणंग भनंग त्यांना मानणारे फडणवीसावरती प्रेम करणारे भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला मानणारे आणि जे सत्तेशिवाय राहू शकत नाही किंवा ज्यांना आणि तत्सम संस्थांची भीती वाटते असे सगळे लोक भारतीय जनता पार्टी बरोबर म्हणजे त्यांच्या सत्तेवर सहभागी झाले शरद पवार यांचं सध्याचं बॉय हे ते जरी सतत म्हणत असले की मी अनिल तरुण आहे आणि त्यांच्या पश्चात म्हणजे राजकीय अर्थाने म्हणलोय मी की भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना हवं असलेलं नेतृत्व हा पक्ष कशा अर्थाने पुढे घेऊन जाईल याबद्दलची संधी करत त्याबरोबरच काँग्रेस पक्षामध्ये आता दिसत असलेली मोठी पोकळी ते बघता आणि भारतीय जनता पार्टीचं स्वतःचं हे जे काही राजकारण आहे विरोधकांना स्पेसच मिळू द्यायचं नाही असं बघता महाराष्ट्रात खरोखरीच एक मोठी विरोधकांसाठीची स्पेस निर्माण होताना दिसते काल मी श्री प्रकाश आंबेडकर यांच्याशी गप्पा मारत बसलो होतो मी त्यांना ते म्हणालो की या क्षणाला मला जर विचाराल तर महाराष्ट्रामध्ये विरोधकांसाठीची स्पेस आहे पण ती स्पेस भरून काढण्यासाठी तीन चार गोष्टी लागणार एक ती लागेल राजकीय विश्वासार्हता ती उद्धव ठाकरे यांनी निश्चित दाखवली म्हणजे भारतीय जनता पार्टीला दोन हजार एकोणीस ला माझं वैयक्तिक मत आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीचा विश्वासघात केला त्या अर्थाने कारण त्यांनी संयुक्तपणे मत मागितली होती पण एकदा का ती भूमिका घेतली त्यानंतर मात्र उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेमध्ये सातत्य आणि ते सतत भारतीय जनता पार्टी आहे अर्थात त्याने नाराजी पंत म्हणून उल्लेख केला तुमच्या लक्षात आला असेल तो उल्लेख कोणासाठी आहे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र विरोधी आहे त्यांचं हिंदुत्व खोटारड आहे त्यांच्यामध्ये विश्वासार्हता आहे अशी सातत्यानं मांडणी करतात त्या मांडणीमध्ये एक प्रकारची कंटिन्युटी आहे त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं या सगळ्या परिप्रेक्षामध्ये एकत्रित आले तर त्यांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये पॅन मुद्दे किती आहेत भाऊ असंख्य असंख्य शेतकऱ्यांचे प्रश्न महागडं झालेलं शिक्षण बेरोजगारी आहे आपल्याकडे शहरामध्ये आलेल्या कथित विकासाच्या फुगवट्यामुळे निर्माण झालेले प्रश्न म्हणजे आता मी ज्या पुण्यात फिरतो ते फिरणं नसून ते तुम्हाला स्वतःला त्रास देणं पुण्यासारख्या शहरावर दे। फिरणं असे प्रश्न आहे समाजास झालेली दुही आहे आणि शेतकऱ्यांची तर असंख्य प्रश्न आहे तर अशा प्रश्नांना घेऊन एक प्रादेशिक मुद्द्याच्या भोवती हे दोघ बंधू एकत्रित आले आणि त्यांनी सातत्य दाखवलं आणि ज्या विश्वासार मी बोललो कारण राज ठाकरे यांचं असं आहे की ते मध्येच देवेंद्र फडणवीस यांना भेटतात ते मध्येच एकनाथ शिंदे यांना भेटतात आणि मग एक त्यांच्या एकत्रीकरणाचे फोटो येतात आणि हे खरं तर बीजेपीला प्रो पॉलिटिक्स करतात अशी चर्चा असते आठवा छत्रपती संभाजी त्यांची सभा की जेव्हा भोंगेच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टी भूमिका घेऊन होती तेव्हा राज ठाकरे तो भगवान शैला वगैरे घेतला आणि ते आक्रमक हिंदुत्वादी भूमिकेमध्ये आले तर हे त्यांना टाळायला लागेल त्यांना आता महाराष्ट्राला हा विश्वास द्यावा लागेल की भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाच्या विरोधामध्ये आम्ही दोघं बंधू हे एकत्रित आलेलो हो आहोत आणि जसं ते आजही म्हणाले मी श्री महेश मांजरेकर यांची प्रदीर्घ मुलाखत केली किंवा जेव्हा त्यांच्या मुलाखतीमध्ये तो पहिल्यांदा तो मुद्दा आला